वातावरणातील वाढत्या तापमानामुळे सगळीकडे पाणी टंचाई निर्माण झाली असून पिण्याच्या पाण्यासह शेतातील मोसंबी व केळी पिकाला पाणी देण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. कारण विहिरींनी तळ गाठलाय, त्यामुळे केळी पिकाला पाणी देण्यासाठी अडचणी येत असल्याने पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द, कुऱ्हाड बुद्रुक, पिंपळगाव हरेश्वर, कोल्हे, कळमसरा व इतर गावातील केळी उत्पादक शेतकरी.
मी धनंजय सुभाष पाटील, गाव कुऱ्हाड बुद्रुक. इथे आमची कुऱ्हाड खुर्द शिवारात शेती आहे. आम्ही दोन महिन्या अगोदर केळी लावण केली होती आणि केळी लावण केली होती तर जास्त टेम्परेचरमुळे केळी पूर्ण जळाली आहे आणि आता लाखोच्या वरती खर्च झाला आहे. तर लाखोच्या वरती याची शासनाने काही ना काही दखल घ्यावी याची आमची विनंती आहे. कारण की आम्ही जो पैसा आणलेला आहे तो उसनवार घेऊन इकून तिकून व्याजाने घेऊन आणलेला आहे आणि खर्च केला, पण जास्त अति तापमानामुळे पूर्ण केळी जळाली आहे, एकही खोड राहिलेलं नाही आहे. तरी याची शासनाने दखल घ्यावी आणि शेतकऱ्या आम्हाला मदत करावी. जर
मागच्या वर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे तुमचं काही नुकसान झालंय?
मागच्या वर्षी पण केळी होती आमची, निसर्गाला म्हणजे वाळी वादळ आलं होतं, त्यामुळे पण बरंच नुकसान झालेलं होतं.
ती भरणी घ्यायच्या ऐवजी अजून नुकसान झालं.
ते भरणी घ्यायचे अजून नुकसान झालेलं आहे. म्हणजे निसर्गाचा ल लहरीपणा हा शेतकऱ्यांना खूप खूप भवतोय.
आता जर मदत नाही मिळाली तर एक तर शेती विकणे किंवा
आता जर मदत नाही मिळाली तर आम्ही युवा शेतकरी आहेत, एक तर आम्हाला शेती विक शेती विकल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण की लोकांचे पैसे द्यावे द्यावेच लागणार आहे. जे
शासन एका बाजूला म्हणतं उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी.
पण नाही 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 जोपर्यंत शासन पूर्णपणे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत काही उत्तम शेती काहीच नाही आहे. हे सगळं बोलायच्या गोष्टी आहे.
मी ग्रॅज्युएशन झालं.
हो, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, बी ई झालं आहे आणि आम्ही शेतीकडे असं एकदम चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन असं करत होतो. पण मग काही नाही, निसर्गाचं निसर्ग हो, उत्तम शेती म्हणून शेती करायला लागलो, पण निसर्गही साथ देत नाही आणि श सरकारही जास्त साथ देत नाही.
तुम्ही नोकरी मागे न लागता शेती करायला लागले, उत्तम शेती म्हणून.
सरकारने पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे आणि आ- आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे.
बरं, केळी वगळता इतर बी बियाणाची काय परिस्थिती आहे?
सध्या केळी वगळता इतर बिया बियाणं शेतकऱ्यांना पूर्णपणे भे भेटत नाही आहे. जे शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे ते काहीच भेटत नाही आहे. अशा बऱ्याच व्हरायटी आहे आणि ज्या मिळत आहे तर जे कृषी केंद्रावाले ते ऑन पैसे घेत आहे वरतून, नाही तर एकाला एक थैली या कमीत कमी अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये आणि काही काही पाचशे घेत आहे.
तर थैली मागे किती रुपये जास्त घेतात? आणि खतांचे भाव स्थिर आहे?
खतांचे भाव स्थिर नाही आहे. खतांचे भाव प्रत्येककडे वेगवेगळे आहे आणि जास्त वाढलेले आहे. सतराशे, अठराशे, दोन हजार असे प्रत्येक थैल्यांचे रेट वेगवेगळे झाले.
म्हणजे बी बियाणे खतांची किंमत जास्त आहे आणि विक- माल तयार होऊन विकले की भाव
भाव एकदम कमी आहे. जो पडेल तो मनाला व्यापाऱ्याला जो पडेल तो तो भाव आहे शेतकऱ्यांचा. आता आमचा मागच्या वर्षाचा कापूस पडलेला आहे, अजून तसाच आहे, तोच भाव आहे.
शासन.
ती खरेदी नसल्यामुळे हा घाटा होतोय का?
हो, शासकीय खरेदी बंद झालेली आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांना द्यावंच लागणार आहे आणि व्यापारी भाव वाढवत नाही आहे.
शासन फक्त भाव जाहीर करतं पण खरेदी करत नाही, याच्याबद्दल काय?
शासन फक्त भाव जाहीर करतं, पण मग त्याला ते निष्क निकषही खूप लावतात, त्यामुळे शेतकरी तिकडे वळतच नाही. कारण की असाच माल पाहिजे, तसाच माल पाहिजे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे त- तसा माल निघत नाही आणि शेतकरी कोणाला देणार आहे? कोणालाच नाही.
भविष्यात शेती करावीशी वाटते की नाही?
सध्या तर वाटते, पण मग असं जर असंच चालू राहिलं तर काही नाही, शेत शेती पण सोडून द्यावी लागेल.
मी अखिल करीम कुराड, राहणार कुराड खुर्द. माझा शेती शिवार वाकडी. हे माझा गट नंबर आहे एकोणसाठ एक ब दोन ब. मी ना दोन हजार खोळ लायले होते. पाणी कमी पडल्यानं, ऊनचा तापमान असल्यानं मग केळी बळाली. मा नुकसान कमीत कमी तीन लाख रुपये उत्पन्न येणार होता. त्यात मा दीड लाख रुपये खर्च होईल. त्यात मी एकदम पश्चित, एकदम हे शासनाने याची मला काहीतरी गफल घ्यावी और मला काहीतरी मदत.
तुम्ही हा जो खर्च केला उधार उसनवार घेऊन केला का?
उसनवार घेऊन करायले बा, केळीवर ही माल निघेन तेव्हा आपण पैसे देऊन टाकू.
हा, म्हणजे केळी व्यापाऱ्याकडून पैसे घेतले, उचल घेतले.
हां. हां, उचल घेतलं आहे.
उचल घेतलाय बा तुम्ही. अपेक्षित उत्पन्न किती होतं इथे तुम्हाला?
आता केळीचं उत्पन्न कमीत कमी तीन लाख रुपये होणार होता.
तीन लाख.
हां.
चालेल. मग आता याच्यावर पर्याय शासनाने जर मदत नाही केली तर मग?
तर मग आता काहीतरी गाडा पैसे करणं पडेल. त्या.